भारतीय जनता पार्टी प्रणित युनिक ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे यशस्वी विद्यार्थी इयत्ता दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. जवळपास अडीचशे विद्यार्थ्यांचा नाशिक येथील स्प्लेंडर हॉल येथे संपन्न झाला आहे. प्रथम विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांची चाचणी, जनरल नॉलेज संवाद साधण्यात आले. दीपप्रज्वलन करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख आयोजक सतीश बापू सोनवणे, माजी सभागृह नेता मनपा तथा माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक तीस, उपाध्यक्ष भाजपा नाशिक महानगर. याप्रसंगी प्रमुख पाहुणे माननीय प्राचार्य अरुण पैठणकर, उपप्राचार्य पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल, ॲडव्होकेट श्याम बडोदे, वासुदेवजी पांडे, कृतार्थ ज्येष्ठ नागरिक संघ विजय भावे, माजी नगरसेविका डॉक्टर दीपाली कुलकर्णी, प्रशांत जाधव, सुधाकर गायधनी, बंडू सोनवणे मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना प्रबोधनात्मक भावी वाटचालीसाठी मार्गदर्शन करण्यात आलं. याचप्रमाणे सतीश बापू सोनवणे यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशस्वी बाबतीत त्यांनी या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी हिमांशी खजांची, गीताश्री देसले, नक्षत्र वैद्य, नेहा कुंभार, ओम आडावद, निलेश चव्हाण, प्रतीक कमोद, आदित्य महाले, वरद देशपांडे, शीतल साळुंके, तन्वी दोंदे, प्रतिमा कहाणी, वेदांत आवारे, गायत्री पाटील, पल्लवी पाटील, आयुष गीते, रिद्धी भोर, रिका शेख, लावण्या दीक्षित लावण्या दीक्षित, श्रुती बोरसे, हरविता गिरसे, आशिष पाईकराव, रसिका पगारे, स्नेहा वाणी आदी विद्यार्थ्यांनी स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. तसेच याप्रसंगी अनिकेत सोनवणे यांनी आभार मानले. याचप्रमाणे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अनिकेत सोनवणे, शैलेश कुलकर्णी, शिरसाट, किशोर शिरसाट, अनिल जाचक, ऋषिकेश शिरसाट, रोहित परब, शिवाजी लोखंडे, महेंद्रसिंग राजपूत, योगेश जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेट.
तुम्हाला यश नाही मिळालं काही हरकत नाही, पण पुढच्या वेळेस तुम्हाला नक्की यश मिळेल. आत्ता जे यश मिळालं त्याच्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल आपले युनिक ग्रुपचे मी खूप खूप आभार आभार मानतो. आणि आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या भावी शिक्षणासाठी, भावी आयुष्यासाठी. धन्यवाद.
वंदे. गुणवंत विद्यार्थ्यांच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं असे आपले सर्वांचे लाडके माजी सभागृह नेते, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आदरणीय सतीश बापू सोनवणे, व्यासपीठावरील आमचे मार्गदर्शक आदरणीय भावे काका, पांडे काका, ज्यांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे असे अरुणजी पैठणकर सर, आमचे युनिक ग्रुपचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्व गुणवंत असे विद्यार्थी, त्याचे पालक, माता, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो का आपण चांगले असे कष्ट करून, मेहनत घेऊन, चांगलं असे गुण मिळवून, प्रावीण्य मिळवून आपण दहावी असेल, बारावी असेल या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात. निश्चितच आपण गुणवंत आहातच. बापूजी, आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा हा सत्कार सोहळा आयोजन केलेलं आहे. गुणवंत बरोबरच मला वाटतं खऱ्या अर्थाने बुद्धिवंत असेल, कीर्तिवंत असेल ते होणं गरजेचं आहे. कारण मला वाटतं प्रत्येक गुणवंत विद्यार्थी हा बुद्धिवंत आणि कीर्तिवंत असतो असं नाही, परंतु प्रत्येक कीर्तिवंत आणि बुद्धिवंत विद्यार्थी हा गुणवंत असतो. कारण गुणवंत असण्यासाठी, कारण आपल्या गुणवंत होण्यासाठी आपल्या आईवडिलांचं सर्वात मोठं श्रेय असतं. कारण बापूजी, आपण जेव्हा शाळा शिकायचो किंवा मी असेल किंवा आपले व्यासपीठावरचे सर्व मान्यवर असतील, का मला नाही वाटत की त्यांच्या परीक्षेच्या वेळेस त्यांचे आईवडील सुट्ट्या घेत असतील. परंतु आत्ता आत्ताच्या क्षणाला किंवा आत्ताच्या युगामध्ये, आत्ता सध्या परिस्थितीमध्ये दहावी असेल, बारावी असेल, मुलांबरोबरच त्यांच्या आईवडिलांना सुद्धा तेवढं टेन्शन असतं, ते पण तेवढीच मेहनत घेतात. मला वाटतं त्या मुलांच्या आईवडिलांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने, कारण काही घटना आपल्या कानावर येतात बापूजी, कारण मुलं शिकतात, आईवडील त्यांच्यासाठी मेहनत घेतात, मुलांनी खरोखर मोठं शिखर गाठायलाच हवं, यश मिळायला मिळवायलाच हवं, चांगल्या हुद्द्यावर जायलाच हवं. परंतु आजकाल मुलं शिक्षण घेऊन कुठेतरी विदेशात जातात आणि आईवडिलांना विसरून जातात. आपण विदेशात पण जा, परंतु आईवडिलांना विसरू नका अशी विनंती करतो. सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपण बघितलं असेल, जर कधी म्हणजे फक्त आपण चांगल्या नोकऱ्यात न शोधता, चांगला व्यवसायात न करता आपण राजकारणाकडे सुद्धा वळायला हवं. कारण आपण आपल्या समोर अत्यंत चांगलं उदाहरण बापूजी सोनवणे. कारण चांगले लोक जर राजकारणात आले, शिकलेले लोक जर राजकारणात आले तर कसं आपल्या प्रभागाचा विकास करू शकता, आपल्या शहराचा विकास करू शकता, आपल्या देशाचा विकास करू शकता. आपण हे बघितलेलं आहे. आपण बघितलं असेल, आज मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये I S officers, त्यांनी कदाचित निवडणूक लढवलेली नसेल, परंतु देशाला त्यांची आवश्यकता आहे. कदाचित आपल्यातून सुद्धा, म्हणजे मला वाटतं निर्मला सीतारामनजी असतील, जयशंकर असतील, आपले अश्विनी वैष्णवजी असतील, हे सगळे लोक मोदीजींनी त्यांना मागच्या टर्ममध्ये त्यांच्याकडे त्यांच्याकडे असलेले गुणवत्ता बघून त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, कॅबिनेटमध्ये स्थान दिलं. आणि कदाचित आपल्यातून सुद्धा कुणीतरी त्या स्थानावर जाईल अशी मी शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
संपन्न केलेला आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचं मी मनपूर्वक आणि इथे उपस्थित सर्व व्यासपीठातर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो.
विद्यार्थी मित्रांनो, सध्याचं जे युग आहे हे अत्यंत स्पर्धेचं युग आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्पर्धा.
आम्ही जेव्हा एन ई पीचे सेशन्स घेतो सर, त्याच्यामध्ये असंच सांगितलं, इतके बदल होतात आहे आणि एवढ्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. एक फेमस वर्ब सांगते आणि म्हणजे तुम्हाला कळेल की मला काय म्हणायचं आहे. ही इंग्लिश प्रोवर्ब आहे की standing at the foot boys gazing at the sky, standing at the foot boys gazing at the sky, how can you get up boys if you never try. तुमच्यासमोर संधीची असंख्य द्वारं उघडलेली आहेत, फक्त समोर जा, पुढे या आणि ती आव्हान.
हे खूप मोठं मार्गदर्शनचं साधन झालं आहे, त्यामुळे मार्गदर्शनाची तशी गरज पडत नाही, पण तरी देखील थोडं मार्गदर्शन साहेब सर पण करतीलच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे इथं बोलवून गेली तेरा, आजचं हे तेरावं वर्ष बापूसाहेब आणि युनिक ग्रुप हे करतायत. आपल्या ह्या प्रभागामध्ये आपण नेहमीच पाहतो की ह्या युनिक ग्राउंडवर प्रचंड गर्दी होते. काय नाही, कुठला कार्यक्रम होत नाही बापूसाहेबांकडनं ते बघा. कुठलाही कार्यक्रम घ्या, आपले सणवार घ्या हिंदूंचे, ते बापूसाहेब साजरे करत असतात. आमच्या प्रभागातील सगळे नागरिक बापूसाहेब त्यांचे खूप ऋणी आहेत, खूप आभारी आहेत. आणि तुम्ही सगळे आहातच. आजचं यश तुमचं आहे, सक्सेस तुमचं आहे. पण मित्रांनो, success success is a endless ladder. माझ्या माहितीप्रमाणे it's a definition of success, my definition की success is a endless ladder that you have to actually continue to climb on it year and year and year and year. वर्ष तुमचे पुढची जी वर्ष आहेत त्या लॅडरवर ही पहिली पायरी आहे तुमची, त्या पायऱ्या चढत चला. तुम्हाला मी शतायुषी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे माझ्या पर्सनल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. असंच सुयश तुम्हाला लाभो. एकच सांगतो, या गुरुजनांमुळे तुम्ही आला आहात, तुमच्या पालकांमुळे तुम्ही आलात, तुमच्या ह्या समाजामुळे तुम्ही आला आहे. त्यांना तुम्ही विसरू नका, देशाला विसरू नका, देशाला योगदान, योग्य ते योगदान द्या. तुम्हाला पुढच्या.